नमस्कार, मी विशाल रांगणकर स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये. श्रद्धा आणि विश्वास या दोन्ही गोष्टी आपल्या आयुष्यातला कॉन्फिडन्स, ट्रस्ट या फ्रिक्वेन्सीशी संबंधित आहे. परंतु या दोन गोष्टींमधला आपल्याला फरक समजत नाही. तो फरक काय आहे थोडक्यात समजून घेऊया. श्रद्धा ही ज्या वेळेला आपण एखादा विश्वास किंवा ट्रस्ट हा दुसऱ्यावरती ठेवतोय त्याला श्रद्धा म्हणतात. आणि कॉन्फिडन्स ही अशी गोष्ट आहे की जी आपल्यामधनं निर्माण होते, ज्याला आपणच निर्माण करू शकतो. त्याची जी काही प्रोसेस असते, जे काही व्हायब्रेशन्स असतं ते आपल्यात असतं. होतं काय की कधी कधी आपण आपल्या आयुष्यात स्वतःला घडवण्यासाठी, स्वतःला चांगलं करण्यासाठी, स्वतःच्या आयुष्यात चांगले बदल करण्यासाठी जे काही रेमेडीज करतोय त्याच्यामध्ये आपल्याला दुसऱ्यांवरती भरोसा आहे, म्हणजे आपली श्रद्धा दुसऱ्यांवरती आहे, आपली उपायांवरती श्रद्धा एक वेळ असेल, परंतु आपला स्वतःवर कॉन्फिडन्स नसतो. किंवा आपला स्वतःवरती कॉन्फिडन्स आहे की बाबा मी डिझर्विंग आहे या गोष्टीसाठी, मी त्या गोष्टीला पात्र आहे, मी चांगल्या आरोग्यासाठी लायक आहे, मी पैशासाठी लायक आहे, परंतु आपण जे उपाय करतोय किंवा आपल्याला जो समोरचा व्यक्ती ते मार्गदर्शन करतो आहे, जी गोष्ट मार्गदर्शन करते त्याच्यावरतीच आपली श्रद्धा नसते. मग आता ह्याच्यावरती उपाय काय आहे? ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या आपल्या इमोशन्सशी जुळलेल्या आहेत आणि इमोशन्स हे युनिव्हर्सलशी कनेक्टेड आहे, प्लॅनेटशी कनेक्टेड आहे. आणि कॉन्फिडन्स जी आहे फ्रिक्वेन्सी, ती सूर्य आणि मंगळ या दोन ग्रहांशी कनेक्टेड आहे. मग तुम्ही सूर्याची, मंगळाची उपासना करू शकता, म्हणजे त्यांचे कितीतरी मंत्र तुम्हाला युट्यूबवर भेटतील, अनेक प्रकारच्या गोष्टी भेटतील, त्याचे दान करू शकता, त्याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढेल. दुसरी गोष्ट, युनिव्हर्सल्स कडनं जर आपल्याला हवं असेल तर आपण आधी युनिव्हर्सलमध्ये ती गोष्ट पेरायला पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे की आपल्या आयुष्यात जी श्रद्धा कमी पडते, आपल्या आयुष्यात जो कॉन्फिडन्स कमी पडतोय, तो इतरांच्या आयुष्यात देखील कुठे ना कुठे मोठ्या किंवा लहान स्तरावरती कमी पडत असेल ना, त्यांच्याही आयुष्यात तोच प्रॉब्लेम असेल. मग आपण त्यांच्यासाठी जर प्रार्थना करायला लागलो निस्वार्थपणाने, कुठलीही अपेक्षा न ठेवता की बाबा मी त्यांच्यासाठी प्रार्थना करतोय म्हणजे माझा कॉन्फिडन्स वाढेल, ही भावना न ठेवता जर निस्वार्थ भावनेने आपण जर दुसऱ्यांच्या आयुष्यात त्यांची श्रद्धा अधिक बळकट व्हावी, त्यांचा स्वतःवरचा विश्वास अधिक बळकट व्हावा याच्यासाठी जर आपण प्रार्थना करत राहिलो तर त्याचा निश्चितच आपल्या आयुष्यावरती ऑटोमॅटिकली परिणाम होतो. कारण युनिव्हर्सल्समध्ये आपण जे काही पेरतो आहे ते मल्टिप्लाय स्वरूपात आपल्या आयुष्यात येतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एक स्विचवर्ड्स मी तुम्हाला देतो आहे, तो स्विचवर्ड्स आहे large together anchor queen. Large together anchor queen. हा स्विचवर्ड्स लाल पेनाच्या म्हणजे लाल शाई असलेल्या पेनाने 21 वेळा रोज लिहून काढायचा आहे. असा 21 दिवस तो लिहायचा आहे. शक्यतो तो एवढा जप त्याचा जेवढा तुम्ही जास्त कराल, मिनिमम 45 सांगतात, परंतु मी तर सांगतो जेवढं तुम्हाला जमेल तेवढं त्याचा जप करत राहा. परत शॉर्ट टॅपिंग ज्याला आपण म्हणतो EFTच्या स्तरावरती जे 8 पॉइंट्स मी सांगितलेले आहेत, तर त्याच्यावरती तुम्ही टॅप करू शकता. म्हणजे आयब्रो पासून large together anchor queen, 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 large together anchor queen आणि लार्ज टुगेदर अँकर क्वीन. तर हे असे शॉर्ट टॅपिंगचे पॉइंट्स असतात, त्याच्यावर टॅप करत देखील हे टॅपिंगमध्ये हा स्विचवर्ड्स तुम्ही वापरू शकता, ज्याचा तुम्हाला जास्तीत जास्त उपयोग होईल. तर अशा प्रकारे तुमच्या आयुष्यात जी श्रद्धा किंवा तुमचा स्वतःवरचा विश्वास कमी पडतोय आहे, त्याच्यामधला जो बॅलन्स तुम्हाला साधायचा आहे तो तुम्ही साधू शकता. या उपायांनी तुमच्या आयुष्यात तुमचा कॉन्फिडन्स लेवल, तुमची श्रद्धा अधिक प्रबळ करू शकता आणि तुम्ही करत असलेल्या रेमेडीजचा, तुम्ही घेत असलेल्या ऍक्शन्सचा तुम्हाला अधिकाधिक लाभ मिळेल. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही गोष्टी घेऊन. तोपर्यंत आज्ञा मागतो. video आवडला तर लाईक करा, कमेंट्समध्ये तुमचा रिप्लाय करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लोकांच्या आयुष्यात काहीतरी चांगलं पेरा आणि आपलं आयुष्य सुखी, समृद्धी, आनंदी आणि समाधानी करा. Thank you, धन्यवाद.